नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
तळेगाव चाकण रस्त्यावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी तसेच अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी सातत्याने विविध स्तरावर प्रयत्न केले जात आहेत. मागील काही दिवसांपासून सकाळी आणि सायंकाळच्या वेळी अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली होती. त्यात वाढ करून आता सकाळी आणि सायंकाळी असे एकूण 8 तास अवजड वाहनांना बंदी असणार आहे. पिंपरी चिंचवड वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त बापू बांगर यांनी याबाबत आदेश दिलेत. तळेगाव चाकण या मार्गावर तळेगाव चाकण महाळुंगे MIDC आहे. या परिसरामध्ये हजारो कंपन्या असल्याने इथे येणाऱ्या जाणाऱ्या अवजड वाहनांची संख्याही मोठ्या प्रमाणात असते. राष्ट्रीय महामार्ग 548D Talegaon Chakan या रस्त्याच्या विस्तारीकरणाचे काम हाती घेतले जाणार आहे. मात्र त्यासाठी अजून अवकाश आहे. तत्पूर्वी या मार्गावर सातत्याने होणारी वाहतूक कोंडी आणि अपघात टाळण्यासाठी आमदार सुनील शेळके यांनी पुढाकार घेऊन प्रशासकीय अधिकाऱ्यांशी चर्चा केली. रोजच्या कोंडीतून तळेगावकरांना सोडवण्यासाठी विविध स्तरावर पत्रव्यवहार केले. आमदार सुनील शेळके यांनी केलेल्या पत्रव्यवहारानंतर ट्रान्सपोर्ट असोसिएशन आणि वाहतूक विभाग यांची बैठक पार पडली. उद्योग व्यवसायाचेही नुकसान होऊ नये. चाकण येथून पर्यायी महामार्ग उपलब्ध नसल्याने ट्रान्सपोर्ट असोसिएशन आणि वाहतूक विभाग यांच्या चर्चेनंतर मध्यमार्ग काढण्यात आला. जड अवजड वाहतूक बंद ठेवण्याच्या वेळेत वाढ करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. तळेगाव चाकण राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 डी वरील स्वराज नगरी ते चाकण जाणाऱ्या सर्व जड, अवजड, मध्यम, अत्यावश्यक सेवेतील वाहने तसेच हलकी लहान वाहने, प्रवासी बसेस वगळून वाहनांना सकाळी 8 ते दुपारी 2 आणि सायंकाळी 5 ते 7 वाजेच्या दरम्यान प्रवेश बंद करण्यात येत आहे. वरील कालावधीत ही वाहतूक वडगाव कमान, तळेगाव MIDC, Ambi circle, Katvi, Navlakh Umre, Badhalwadi, Bhamchandra डोंगर उजवीकडे वळून वासोली फाटा, HP चौक मार्गे इच्छित स्थळी जाईल. हा बदल रविवार 8 सप्टेंबरपासून लागू करण्यात आला आहे. Maharashtra Live 1साठी सचिन शिंदे, तळेगाव दाभाडे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.